असो तुला देवा माझा सदा नमस्कार, तुझ्या दया दातृत्वाला अंत नाही पार. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आपण प्रत्येकजण सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम देवपूजा करतो. याचं कारण असं की आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये देवतांची नियमित पूजा करणं, उपासना करणं यांना खूप महत्त्व आहे, कारण यांच्यामुळे आपल्या घरात सुखशांती प्राप्त होते, घरातील वातावरण देखील चैतन्याचं राहतं. असं देखील मानलं जातं की दररोज जर आपण नित्यनियमाने पूजा केली तर त्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्यता, रोग, पीडा या गोष्टींचं हरण होतं आणि आपल्या घरात सुखशांती निर्माण व्हायला मदत होते. त्याचबरोबर घरात जे काही भांडणतंटे असतात, वादविवाद असतात यांच्यासारख्या गोष्टी देखील टळतात. याच कारणांमुळे प्रत्येक घरोघरी देवांची पूजा यथाशक्ती भक्तिभावाने नित्यनियमाने दररोज पूजा केली जाते. मग त्यामध्ये देवघरातील देवाच्या टाकांची पूजा असेल किंवा तुळशी मातेची पूजा असेल, या गोष्टी नित्यनियमाने होत असतात. मात्र हीच देवपूजा करताना काही गोष्टींची काळजी आपण घेतली पाहिजे, म्हणजे त्या पूजेचं पूर्ण फळ आपल्यावर मिळेल आणि देवांची देखील सदैव कृपादृष्टी आपल्यावर राहायला मदत होईल. चल आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवपूजा करताना कोणते साधे सोपे दहा नियम पाळायचे आहेत की ज्यांच्यामुळे आपल्या देवपूजेचं पर पूर्ण फळ आपल्याला मिळेल याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की देवपूजा करताना आपल्याला नक्की कोणते नियम पाळायचे आहे. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी आपल्या कुलदेवाचं नाव जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. देवपूजेचे सर्व नियम लक्षात घेऊन त्यांचा अभ्यास करून जर आपण दररोजची पूजा केली तर त्यामुळे मनशांती लाभते, त्याचबरोबर घरात पवित्रता आणि प्रसन्नता निर्माण होते, कुटुंबातील सदस्य देखील सु सुखी राहतात आणि आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. तर पहिला नियम असा आहे, देवपूजा करताना आपण नेहमी आंघोळ करूनच देवपूजा करायची असते. त्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि देवपूजा करण्यासाठी सकाळची जी पहाटेची वेळ असते ती अत्यंत शुभ असते, कारण यावेळेस वातावरणामध्ये प्रसन्नता असते. त्यामुळे शक्यतो देवपूजा सकाळी आठ वाजेच्या आतच आपण करून घ्यायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पूजेला जेव्हा आपण बसतो त्यावेळेस बसण्यासाठी आसन घ्यायचं आणि आपण स्वतः देखील धूत वस्त्र म्हणजे स्वच्छ धुतलेले कपडे किंवा पुरुष जर करत असतील तर सोवळे हे नेसूनच आपण पूजेसाठी बसायचं आहे. पूजेसाठी जे आपण आसन घेतो ते आसन देवी देवतांपेक्षा उंच नसलं पाहिजे, त्यांच्यापेक्षा खाली म्हणजे साधं तुम्ही चटई घेऊन त्याच्यावरती बसून देखील पूजा करू शकता. पूजेसाठी जे आपण आसन वापरतो ते नेहमी स्वतंत्र ठेवायचं, ते घरात दुसरीकडे वापरायचं नाही. म्हणजे मासिक पाळी असेल किंवा मग बाहेरच्या कोणी व्यक्ती येत असतील आपल्या घरात तर त्यांना बसण्यासाठी ते आसन द्यायचं नाही. ते आसन तुम्ही पूजा झाल्यानंतर देवघराजवळच तिथे ठेवायचं असतं. देवपूजेची सुरुवात करताना आपल्या स्वतःच्या कपाळावरती अगोदर गंध लावून घ्यावा. महिला असेल तर त्यांनी हळदी कुंकू आपल्या कपाळावरती लावून घ्यायचं, पुरुष असतील तर त्यांनी कुंकवाचा गंध किंवा चंदनाचा गंध लावून घ्यायचा आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे शांत चित्ताने एकाग्र मनाने देवपूजा करायची असते. देवपूजा करताना मध्येच उठून जायचं नाही किंवा मध्येच कोणी व्यक्ती आली, फोन वाजतोय, मग त्यांच्याशी सुद्धा तुम्ही बोलायचं नाही. एकदा देवपूजा करून घ्यायची, त्यानंतर मग तुम्ही उठून जाऊ शकता किंवा दुसऱ्या कोणाशी तुम्हाला बोलायचं असेल, फोन येत असेल तर तो फोन तुम्ही नंतर करू शकता. देवपूजा करताना देवघरामध्ये आपल्या उजव्या हाताला शंख ठेवायचा आणि डाव्या हाताला घंटा पाहिजे.
आपण जे देवघरामध्ये देवपूजेसाठी ज्या मूर्ती ठेवतो, टाक ठेवतो, तर त्यांची आपण विधिवत पूजा, त्या त्यांची प्राणप्रतिष्ठा आपण केलेली पाहिजे. डायरेक्ट तुम्ही नवीन मूर्ती खरेदी केली, नवीन टाक बनवले तर ते डायरेक्ट देवघरामध्ये स्थापन करायचे नाही. त्यांची विधिवत पूजा म्हणजे अभिषेक किंवा मग तुम्ही ब्राह्मणाच्या हस्ते, गुरूंच्या हस्ते देखील त्यांची विधिवत पूजा करून घ्यायची. म्हणजे थोडक्यात तुम्हाला प्राणप्रतिष्ठा करणं आवश्यक आहे, मगच त्यांची स्थापना आपण देवघरामध्ये क केलेली पाहिजे, म्हणजे त्या मूर्तीमध्ये जिवंतपणा येतो. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या भंग झालेल्या मूर्ती असतील, तुटलेल्या मूर्ती असतील, खराब झालेले फोटो असतील, त्यांची आपण पूजा करायची नाही. जर भंग झालेल्या मूर्ती असतील तर तुम्ही त्या बदलून घ्यायच्या वेळीस त्यांचं विसर्जन करायचं, त्या जागी तुम्ही नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून घ्यायची.
देवपूजा करताना नेहमी शंख, घंटा यांचा आपण वापर केला पाहिजे. शंख आणि घंटेशिवाय चुकूनही देवपूजा करायची नाही. देवघरात आपण जो शंख ठेवलेला असतो त्याला कधीही अक्षता व्हायच्या नाही. देवपूजेसाठी जे पाणी आपण वापरतो ते नेहमी स्वतंत्र तुम्ही भरून ठेवायचं आहे. पाणी कधीही शिळं होत नाही. तुम्ही एक बाटलीभर पाणी देवघराजवळच भरून ठेवायचं आणि त्याच पाण्याची तुम्ही देवपूजेसाठी वापर करायचा आहे. जी तुम्ही दररोज देवपूजेत जी फुलं वाहतात ती ताजी फुलं असली पाहिजे. शिळी फुलं देवपूजे सुरुवात करण्या अगोदरच तुम्ही बाजूला काढून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही देवपूजा करू शकता. देवपूजेची सुरुवात आपल्या कपाळाला गंध आणि दीप प्रज्वलन करूनच करायची असते. त्यामुळे काय होतं, आपण जी पूजा करतो ती पूजा देवांपर्यंत पोहोचते, त्या पूजेमध्ये जिवंतपणा येतो. आणि महत्त्वाची गोष्ट, पूजेसाठी बसण्यासाठी डायरेक्ट जमिनीवर बसायचं नाही.
आसन घ्यायचं, त्या आसनावरती बसूनच देवपूजा करायची असते. आपण देवपूजा करतो तर त्यावेळेस आरती देखील करतो. मग आरती करताना तुम्ही जे निरांजन लावलेलं असेल, जो दिवा लावलेला असेल, ज्या दिव्याने तुम्ही देवांना ओवाळणार तो दिवा देवांच्या मस्तकावरून नाही न्यायचा. म्हणजे थोडक्यात देवपूजेच्या वेळेस तुम्ही आरती करतात तर आरती ओवाळताना तो दिवा देवांच्या डोक्यावरून जाणार नाही या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. समजा तुम्ही तुपाचा दिवा लावत असाल, देवाजवळ साजूक तुपाचा दिवा लावत असेल तर तो दिवा देवांच्या उजव्या बाजूला लावायचा आणि समजा तेलाचा दिवा लावत असाल तर तो दिवा डाव्या बाजूला लावायचा आहे. तर दिव्यांचे देखील हे दोन नियम आहेत. जर तुपाचा दिवा असेल तर तो उजव्या बाजूला आणि तेलाचा असेल तर देवांच्या डाव्या बाजूला लावायचा. ज्यावेळेस आपण देवाला दररोज नैवेद्य अर्पण करतो तर त्या नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवूनच तो अर्पण करायचा आहे. नैवेद्य अर्पण करताना सर्वात अगोदर ताटाखाली तुम्ही पाण्याने चौकोन काढून त्यावरती तो नैवेद्य ठेवायचा असतो. देवाला जर नैवेद्य दाखवला तर तुम्ही तो लगेच नाही खायचा, पाच एक मिनिटं देवांसमोर ठेवायचा, पाणी ठेवायचं, ताट ठेवायचं, त्यानंतर तो नैवेद्य तुम्ही ग्रहण करू शकता. आपण ज्यावेळेस देवाला प्रदक्षिणा मारतो किंवा स्वतःभोवती तुम्ही प्रदक्षिणा मारता त्या नेहमी विषम संख्येत मारायच्या, म्हणजे तुम्ही एक तर पाच मारू शकता, सात मारू शकता, अकरा, एकवीस. प्रदक्षिणा नेहमी मंदिरात जा, घरात तुम्ही देवाला प्रदक्षिणा मारा, तुळशीला प्रदक्षिणा मारा, तर प्रदक्षिणा कधीही समसंख्येत मारायची नाही, म्हणजे दोन चार दोनच्या पटीत प्रदक्षिणा मारायची नाही, विषम संख्येत आपण देवाला प्रदक्षिणा मारायच्या असतात. प्रदक्षिणा मारण्यासाठी जर जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवती देखील प्रदक्षिणा मारू शकता. तर स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असं आपण गोल फिरायचं. मग तुम्ही पाच वेळेस फिरा, सात वेळेस फिरा, नऊ वेळेस फिरा, अकरा वेळेस फिरा, अशा विषम संख्येत तुम्ही प्रदक्षिणा मारू शकता. मंदिराला देखील नेहमी प्रदक्षिणा मारताना आपल्या उजव्या हाताने सुरुवात करायची, म्हणजे उजवीकडून डावीकडे अशा प्रकारे प्रदक्षिणा मारायची असते. तर हे जे साधे सोपे नियम आहेत या गोष्टींचा विचार करून आपण पूजा केली तर त्यामुळे, म्हणजे या नियमांचं पालन करून आपण पूजा केली तर त्यामुळे आपल्या घरात कायम सुखसमृद्धी टिकून राहते. तुम्ही हे नियमांचं पालन करून पूजा करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव येईल. तर अशा प्रकारे मंडळी आजच्या व्हिडिओत आपण दररोजची देवपूजा करताना कोणते नियम पाळायचे, त्यामुळे आपण जी देवपूजा करतो तिचं फळ आपल्याला नक्की मिळेल याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे.
तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.